चिमुकल्यांच्या आठवडी बाजाराला गावातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सन्मती बाल संस्कार व प्राथमिक विद्यामंदिर तारदाळ अंतर्गत आज तारदाळ ग्रामपंचायत समोर चिमुकल्यांचा आठवडी बाजार कार्यक्रम संपन्न झाला. सन्मती विद्यालय तारदाळ यांचेकडून लहान वयातच शालेय विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान व्हावे या अनुषंगाने प्रत्येक वर्षी चिमुकल्यांचा आठवडी बाजार हा उपक्रम राबवला जातो. सदर चिमुकल्यांच्या बाजारात तारदाळ गावातील नागरिक अतिशय उत्साहाने खरेदी करण्यासाठी येतात व चिमुकल्यांचे कौतुक करून त्यांच्याजवळ ज्या ज्या वस्तू आहेत त्या सर्व खरेदी करून घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे चिमुकल्यांनाही व्यवहार त्यांना बद्दल पुरेपूर माहिती मिळते. तसेच सन्मती विद्यालय तारदाळ यांच्या या उपक्रमास तारदाळ गावातून कौतुक होत आहे. चिमुकल्यांचा आठवडी बाजार या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून तारदाळ गावच्या सरपंच सौ पल्लवी पोवार मॅडम उपस्थित होत्या. तसेच पंचायत समितीचे अध्यक्ष अंजना शिंदे वहिनी होत्या. माजी तालुका पंचायत सदस्य अंजना शिंदे वहिनी यांनी पूजन केले, तर सरपंच सौ पल्लवी पवार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक सीजी तेरदाळे सर, तसेच पर्यवेक्षक पी बी शेट्टी सर, प्राथमिक विभागाच्या प्रभारी मुख्याध्यापिका दीपाली खाडे मॅडम, तसेच प्रशालेचे ज्येष्ठ अध्यापक खोत सर उपस्थित होते. तसेच शालेय समितीचे सदस्य सागले गुरुजी व के जी पाटील सर, संजय विभूते, प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष सुनील शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार, विकास गायकवाड, प्रवीण केरले, सूरज गायकवाड, ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामपंचायत क्लार्क विनायक वडर व विनायक कोळी व ग्रामपंचायत कर्मचारी यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रावणी पाटील मॅडम यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्राथमिक विभागाच्या सर्व अध्यापिका व सर्व ड्रायव्हर यांची मदत मिळाली.